मित्रांनो चालू आहे का बघा पोळ्या चपात्या.
हम्म.
काय करायचं मामी मला उठून देणार द्या.
हम्म.
मामी म्हणते रागू एकदाच पिंजरा घेतोय परत येतच नाही, म्हणून बघा मला उठून देणार द्या बघा, म्हणून इथंच बसले.
ए, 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 तसं
त्या त्याला त्या माझ्याकडे अगा बादरनी ना एवढ्यात पळपुट काय म्हणते ते टोपलं भरून पोळ्या लाटल्या मी एकटीनं. आणि ह्या बघा माझ्या मामाच्या मुलीनं बघा लाटून कधी कुंड भरून दिलं सगळं, निवदा केलं शंभर.
हम्म.
अजून अडीच वाजल्यापासून माझ्या डोळ्याला डोळा नाही. आई उठते नाही नाही अहो सगळं सांगते थांबा तरी मी माझं बोलणं होऊ द्या.
आणि बाकीचे सगळे झोपली. बाकी सगळी झोपली.
तुम्ही मध्ये मध्ये बोलायचं असतं मामी व कसं सांगते तुम्हाला. आई उठली बरं का, आईनं भांडी घासली आणि मामीला हाक मारती या.
आम्हाला नका बाई, तुमच्या तुम्ही व्हिडिओ करा.
<laughs>
मामीला हाक मारली, उठ माधुरी माधुरी उठ. मामी उठल्या, हा थांबा उठते म्हणत्या. मला हाक मारलं, अगं आय बस म्हणलं जरा वेळ.
चपाती लाटा देता हे काय होता माझा
अहो लागते घ्या मामी, मामीला लय आमच्या बघा ही हाया. मामी वायसा मला दिल पडून दिनाय द्या. वायसं म्हणलं जावा फिरून यावं परांडा, तर मामी कुठनं उठून दिनाय द्या. बरं परांडा फिराय मी परत नेती म्हणते द्या, पण माझं इथं आधी लाटू लागा म्हणते द्या.
पराठा फिरायला
काय करायचं, आईचा देव देव आहे पण सगळ्यात काळजी का नाही आमच्या मामीला लय लागली बघा.
माझं लाटू लागा नाही कशात लाटा
काय करायचं, आईची सगळ्यात देव देव आहे बरं का, पण आमची मामी मोर होऊन होऊन पहिल्यांदा करते.
मामीच लाटायचं अजून.
अजून का नाही मेन म्हणजे मावश्या बघा आल्याच नाही त्या. आमची आई का नाही त्या मावश्यात पहाटेच जाऊन बसते, पण एक सकट मावशी आली नाही. मावशी तोंडावर सकट प्यायला लाज लाजत नाही मी बोलायला. माघारी बोलते तोंडावर बी बोलते. मावशी आले की बघा कशा करते त्या या. झाल्या काय पोळ्या म्हणते त्या. आणि रात्री का नाही मलाच म्हणते त्या वाघीण आली माझी बरी, मला इथं स्वयंपाकाला बोलून की मावशीने उलट मला दोन घास घालायला पाहिजे का नाही म्हणते वाघीण आली माझी. म्हणजे मला चांगलं बोलून मलाच कामाला लावा म्हणा, वाघीण म्हणा काय म्हणा.
द्या बाया तवा थोडा.
मलाच म्हणते ती तुला एक कामाची आहे, म्हणजे कामाची आहे म्हणते की ज्यादा काम करते हाय का नाही. म्हणून बघा मला गोड बोलून कामाला लावते.
ए तसलं काय करते? काय असं मग असंच केलंय ना बरोबर.
इकडं माझी बहीण बघा विण्या करते विण्या, तिला केसाची विणी करायला माहित नाही, पण आता ही असली विणी करायला लागली. पण चांगलं केलं ते बरं का, असू द्या मलाच येत नाही तर मी काय सांगू, त्यामुळे मी जरा गप्पच बसते. आता काय राहिलंय मामी?
बाय ऋतुजा तर कसली दिसते गणना का बाय आमचा व्हिडिओ.
काय नाही होत. ओ मामी काय करायचं आता?
भाकरी करायची
आली की भाकरी. मग आता ताट कुठं
ते काय ते
हा, करा बंद आता.
सोने ताट उरक भाकरी कर.
ए, किती मिनिटाच काढायचं आहे पण?
मध्येच म्हणताय बे
मला कट करायचं नाही मग.
करा येते दाबा तिथं.
तर आता अगं सोने उरक की अगं मला पळपुट भाकरी थापायच्या रे. तुझं होईनाच बाया, कना कना कर की बायशा. एवढं पुरण राहिलंय बघा अजून. काय भाजायचं
काय भाजायचं? भाकरी करायची.
मामी? ते भाजून जावा की विण्या तेवढ्या
भाजा.
भाजा तेवढं मग माझंच काम
कशा फक्त वरतून अशा तव्यात भाजायच्या आता मी भाजते.
का तेल वतून
हो इकडे ये की. आता सुपारी फोडून आणा.
आय काय म्हटली बघ.
नका येड्या नका, कुठं तर व्हायरल व्हायचं की.
व्हायरल युट्यूबरच होता या.
व्हायरल व्हायरल आहे, गेला व्हिडिओ की व्हायरलच आहे.
हम्म. चला मी घरात धावते तुम्हाला, या माझ्या माग.
हम्म.
खेळती जरा दे.
काय
<laughs>
काय बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे का? ही बघा आमच्या आईचा देव देव चालू आहे, लक्ष्मी आईचा. ही आता तुम्हाला धावती भराय चालू आहे सगळं बघा सामाय.
हम्म. हम्म.
इथं मी बसती म्हणजे तुम्हाला दिसतंय सगळं.
तिथे आतमध्ये आहे, इथं आतमध्ये.
हं.
इथं आता काय इड मांडायचं का?
हा हा.
होय दादा, इड मांडायचं ते बघा. ही बांगड्या आहे त्या देवाच्या.
तिकडून ह्या साईडला घ्या, ह्या साईडला तिकडून घ्या.
आ नाही नाही असू द्या, जाऊ द्या. ही लिंब ही सगळं लागतंय बघा.
बरोबर आहे. हा.
मग देव जरा सुटकात काढायला असल्यावर सगळं लय आपय बघा. बोकड आणि कापायचंय अजून काय करायचं, पण त्याला पहिल्यांदा का नाही पुरणपोळीचा निवद लागतो या, सगळं सगळं लागतंय.
बाया सांड सांडलं पुन्हा आणा सांड
विणी लागते द्या, परत रोट्या लागते द्या, भाकरी लागते द्या, पोळ्या लागते द्या. निवद शंभर निवद केली आम्ही पहाटेपासून उठून. तरी आई म्हणते ना, आम्ही म्हणते त्या लवकर उठतच नाही त्या लेकी माझ्या. काय कराय, उठलं तरी नाहीच म्हणते त्या.
पकड हो तिकडे.
असं त्या बायांना खरा तुम्ही दोघीच म्हणलं. हाय का सगळं बरोबर आणलंय का?
आणलंय म्हणा की मोठे नाही.
ती बोलत नाही तर
आता
लय लागतंय. मेहंदीचा कोण बी आणला यान नटाय लागतंय वे.
मग नटा लागतोय आता. हा हा.
मी तिथला बी व्हिडिओ दावते बरं का तुम्हाला, देवपूजा ही करताना सगळं,
हम्म. हम्म.
पण हिथला बी दावते. ही आमच्या बघा माझ्या बहिणीची पोरगी, ही लय भांडकू दे यावं. काय सांगायचं, माझ्या भावाच्या पोरीचा गालाचा बस हेच नेलं का कातडच काढून नेलं. ही पोरगी लय भांडकू दे बघा. माझी लेकरं आली नाही म्हणून बरी नाही, माझ्या लेकराची अशी उलटा पलटाच केली असती हिनं. तिची आई बी तशीच होती. मी थोरली होते पण मलाच खाली पाडून मारायची दोघं बहीण भावाड. मी आपली मोठी असून मी गपचीप बसायची. काय करायचं आणि काय नाही, अवघड होतं माझं व. माझं कोण ऐकत नव्हतं आणि मला कोण ऐकलं बी नाही या जन्मात. आणि जाऊ तसली मिळली अजून काय सांगायचं तुम्हाला. इथं बाई इथे आता बाहेर भाकरी आणली झालं का नाही त्या विण्या पिण्या भाकरी झालं का ग?
हो, झालं का व्हिडिओ काढायचं?
हम्म. चालू चालू.
ताट झालं का? ए सोने ताट झालं मोकळं?
हा झालं घ्या मॅडम.
ते मग निवड राहील कणिक थोडी
व्हिडिओ काढणार आहे.
आता ते राहू दे आता.
का
आता त्याचं काय करते आता? काय येणे घालायची तुला?
नाही बाया, मला येणे घालायचं.
घालायची असली तर घाल बाया.
मला मस्त देवाने माझ्या केस दिले.
नाही ग जरा करते ती.
पुरण राहिलं एवढं काढून ठेवावं लागतं कशात.
एवढं एक लाटू काय मग?
ही जरा हा ही ती भाज आहे तिथं, ही जा जाड झाली.
उगं कशाला वाईपट कर, जरा नीट कर की वाईट माणसावने.
तुझ्यापेक्षा तर भारी बनवलंय, तुला तर तेवढं बी आलं नसतं.
मला यायला मला नसतं येत तर एवढ्या पोळ्या म्या लाटल्या असत्या का मित्रांनो सांगा?
ये ना कर बरा, आता बघितलं कुणी बी करेल बर का, बघायच्या आधी करायला पाहिजे नव्हतं.
येल नाही बाया, माझ्या घरी असल्या करत नाही आम्ही.
म्हणजे.
तुमच्या घरी नुसतं बोकडाचं मटण या बर का जेवायला.
हा रगील झाड बोकडाचं मटण असतंय आमच्या घरी.
हो
माझीच बहीण माझं व्हिडिओ बघून मला टुमन मारते, काय करायचं आणि काय नाही. असावी तर असली बहीण.
हम्म, सात झालं. आता नेऊ भरा जावा तुम्ही.
आता निवद बरा भात शिजवलाय, ह्याच्यात काय आहे का?
ए बसे करायचे राहिले ते आडमुठे हो.
सात झाले.
भजी राहिले त्याचा करा मग.
जावा आता नेऊ भरा.
कांदा चिरकी का बसले रे आम्हाला देऊन?
विचार काय आधी का मी नाही रे मॅडम कॅन
कोरडन बातोडा सात सात करा.
हे बस करा की कवर काढताय माणूस काय बी बोलताय.
तिला द्या. बरं राहू दे, काय ना भजे करा.
बोलू दे की मग. हा तू नीट जरा बोल की मग.
ए बाया ती मला
भजी करायचे ते का? भजीला पाय कांदा चिरकी सोना उठ.
आणि इकडे चिरते.
हे हिच्याकडे लय भारी कांदा चिरते ही.
ए उठ ग आण जा.
तुम्ही कधी बघितलं?
हे ना खोबरं चिरल्यावर मला कळतंय की तू किती कामाला ही हुशार आहे ते.
हो आणि आमची आखी झाड नाही बघा, जरा शिकवा जावा आल्यावर तिला स्वयंपाक पाणी नाही आलं तर एखादा ठोका आणला तरी काही अवघड नाही एवढं.
मग काय? हा नाही बाया, हा नाही तूच राहिली आता हानवायची.
ए आणले कांदा बाहेर आहे
आणलंय र कोण?
ज्योती.
ज्योती
हा आले
तेवढंच का?
बस झालं.
धरा. ओके एवढं बस झालं
काय काय शाबू करायला पाहिजे थोडा.
का? भुकेली का बया ही बहीण माझी कशी बघा भुकेली लगेच. शाबू करायला पाहिजे बाया. आणि बिचारी का नाही काम लावले की शाबू म्हणली. मी म्हणलं आई शाबू कशाला आणलाय, नुसतं ठिक्यातलं काय तर आणाय गेली गुळव मी तर म्हणते ही शाबू कशाला आणला. मी म्हणलं आईला, तर आई म्हणली आपल्यालाच करायला आणला. बिचारी गेली ठिक्यातला शाबू घेऊन आली, पहाटे चार वाजता भिजाय घातला का एवढं बघुलं बरं झालंय. आता शेंगदाणा भाज कढईत आणि कर शाबून खान, मला बी चार पाच घास दे मग तुझ्या संग.
आता कशाला मग माझ्या तर वाटी.
वाटणी मग काय नको आता थोरलीनं खाल्ल्याशिवाय धाकलीनं खायला येतं का? मला पहिल्यांदा खावं लागतं ना.
आ, आधी नाव ठेवायचं टाकलेलं आणि थोरली पोटाला पोटभर खायचं वय.
तर भाकरी करायच्या त्या. हे पीठ कशात काढू? यातच काढ मग तसंच असतंय. वाव काय का
त्या बालूचा नंबर काढलेला कुठे?
असं राहता ग मोबाईल.
हो चुनापुडी नाही का?